तथा म्हादाईसा महिला मंडळ बजाजनगर या द्वय मंडळाच्या माध्यमातून प्रतिवर्षी संपन्न होणारा हा श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिन सोहळा, ज्या सोहळ्याची आपण वर्षभर आतुरतेने वाट पाहतो, कारण खऱ्या अर्थानं आपलं मन मोकळं, अंग मोकळं या दिवशी आपलं होत असतं. कारण जो आपला पालखी सोहळा निघतो, ज्या सोहळ्यामध्ये या आनंदी वातावरणामध्ये या प्रभूच्या नामसंकीर्तनामध्ये आपण इतके नाहून जातो की प्रत्येकांचा एक वेगळा उल्हास असतो, एक उत्साह असतो. कारण आज आम्ही कोणा लग्न समारंभामध्ये नाही, कोणाच्या बर्थडे पार्टीमध्ये नाही, कोणाच्या आता फक्त निमित्त पाहिजेत, कशा कशाचे वाढदिवस होतील हे काय सांगता येत नाही. परंतु आज खऱ्या अर्थानं या मार्गाशी अधिकार असल्यास दत्तात्रय प्रभूंचा अवतार दिन आहे. याच तिथीला श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार दिन झाला. या आनंदाच्या भरामध्ये संपूर्ण हा बजाजनगर येथील जनसमुदाय या भक्तिरसामध्ये नाहून निघतो. ना नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू या जगी या संतोक्तीप्रमाणे या नाचण्या गाण्यातून एकच म्हणजे या प्रभूच्या नामाचं संकीर्तन व्हावं आणि काहीतरी एक आदर्श, काहीतरी एक विचार तो पाहणाऱ्यांना मिळावा, हा एक दृष्टिकोन या संपूर्ण आमच्या भक्तमंडळीचा असतो. आणि याच उत्साहाने दरवर्षी हा सोहळा संपन्न करत असताना ज्या काही आमच्या पूर्वसुरांनी या पंथाच्या विचाराची पताका काबूल कंधारापर्यंत फडकत ठेवलेली आहे आणि अव्याहतपणे हा ज्ञानगंगोत्री वाहण्याचा कार्यक्रम सदोदित अनेक मठ मंदिर आश्रम यांच्या माध्यमातून संपन्न होत असताना जे या ठिकाणी आयोजक मंडळ आहे, गेल्या वर्षी मला कारण समजलं, जेव्हा आयत्या वेळी आपला सभाध्यक्ष निवडायचे होते, मी आयोजक मंडळापुढं जे काही विद्वतरत्न होते त्यांचे नाव पुढे ठेवले. ते म्हणे आवर्जून आम्हाला 13 आचार्यापैकी एखाद्या आचार्य सभाध्यक्ष म्हणून आम्हाला निवडायचे आहेत. तर आज ज्यांची एक प्रमुख उपस्थिती आहे, ज्यांच्याकडं आपण सर्व आयोजक मंडळींनी, सद्भक्त मंडळींनी या सभेचं अध्यक्षस्थान बहाल केलेलं आहे. बाबांना गेल्या वर्षीच फोन केला होता, परंतु आयत्या वेळी फोन गेल्यामुळं अगोदर बाबाकडे नियोजित अध्यक्ष होते, त्यामुळे बाबांची वेळ गेल्या वर्षी भेटू शकली नाही. परंतु बाबांना गेल्या वर्षीच मी विनंती केली होती, बाबा येणाऱ्या 2025 जो अवतार दिन सोहळा आहे या सोहळ्याचे अध्यक्ष आपणच या ठिकाणी असणार आहात. बाबांनी या सर्वांच्या विनंतीला मान देऊन ज्या ठिकाणी बाबा आले, येऊन आपल्याला दर्शन दिलं आणि आजच्या ज्ञानसत्राचं अध्यक्षस्थान स्वीकारलं म्हणून बाबांचं टाळ्या आपण एकदा स्वागत करायचं आहे. अशा ज्ञानसत्राचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय कवीश्वर अण्णा विद्वतरत्न आचार्यवंत श्री गुंभेकर बाबाजी, श्री चक्रपाणी मानव आश्रम भोकर, ज्यांच्या शुभास्ते आजच्या या कार्यक्रम प्रसंगी ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला आणि या सोहळ्याला ज्यांची प्रमुख अशी उपस्थिती होती, ये दोन महंत आदरणीय सध्या परमपूजनीय आचार्यवंत श्री फलटणकर बाबाजी तथा आदरणीय सध्या परमपूजनीय आचार्यवंत श्री गोपीराज बाबाजी, ज्यांचं नुकतंच आपल्या सभास्थळी आगमन झालेलं आहे, असे वयोवृद्ध तपोवृद्ध आदरणीय सध्या परमपूजनीय आचार्यवंत श्री विश्वनाथ बाबाजी अंकोळेरकर मानवाश्रम गदाणा. आणि खऱ्या अर्थानं जे आपण या कार्याकरता सदोदित प्रेरित होतात, सदैव जे जे काही या संस्थेचं कार्य असेल या कार्याला वाहून घेण्याकरता बजाजनगर येथील आमचं उपदेशी सद्भक्त मंडळ, ज्यामध्ये चक्रस्वामी चॅरिटेबल ट्रस्ट असेल, महिला मंडळ, महाराष्ट्र महिला मंडळ असेल, हे दोन्ही मंडळ एका ध्याने प्रेरित ज्या कार्याला लागतात. फक्त महत्त्वपूर्ण जे आपल्या अंतःकरणामध्ये बीजारोपण झालेलं आहे ते बीजारोपण आदरणीय सध्या परमपूजनीय कैवल्यवासी जयप्रदाजी फलटणकर यांच्या माध्यमातून जे काय आपल्याला धर्माच्या विचाराची शिकवण मिळालेली आहे, ज्या धर्माने आम्हाला मोक्षमार्गाचंही दान दिलेलं आहे, परंतु मोक्षमार्गाकडे जाण्या अगोदर, मार्गस्थ होण्या अगोदर ते सुरुवात नेमकी कुठून करायची आहे? कारण आमच्या सर्वज्ञांनी आपली ही विचारधारा आमच्यापर्यंत सोपवत असताना, आम्हाला सांगत असताना स्वामींनी सांगितलं दोनच प्रकाराने या जीवाचा उद्धार होऊ शकतो. पहिला आहे दास्यमोचक आणि दुसरा आहे ज्ञानमोचक. ज्ञानमोचक म्हणजे ज्ञान हे आत्मसात करणं गरजेचं आहे. जेव्हा ज्ञान आत्मसात होईल, ज्ञान दृष्टी आल्यानंतरच खऱ्या अर्थानं आम्हाला आमचं जीवन कळायला लागतं, मी नेमकं कोण्या टप्प्यावर आहे, नेमकं मी कुठपर्यंत माझा प्रवास झाला, आध्यात्मिक प्रवास झालेला आहे, अजून माझा किती प्रवास बाकी आहे, हे सर्व कळण्याकरता अगोदर आपल्या हृदयामध्ये त्या ज्ञानाची ज्योत तेवत ठेवावी लागते. ज्ञान विचार आपल्या हृदयामध्ये तेवत असावा लागतो, तेव्हा कुठेतरी या ज्ञान मार्गामध्ये, भक्ती मार्गामध्ये, मानव पंथामध्ये, या ईश्वरी मार्गामध्ये आपण काहीतरी एक खारीचा का होईना वाटा आपल्या सेवेचा उचलावा आणि ही सेवा त्या दयाघन श्री पंचावतारांच्या चरणी समर्पित करावी. हा जो विचार तुमच्या हृदयामध्ये रूढ आहे. हे जे विचाराचं बीजारोपण ज्यांनी केलं ते कैवल्यवासी जैतादाजी, त्यांनीच केलेलं विचाराचं बीजारोपण सतत सतत त्या विचाराची आपल्याला जनजागृती व्हावी, सतत सतत ते आपल्याला विचार कळावे म्हणून आपण या ठिकाणी दरवर्षी एका अधिकार संपन्न व्यक्तींच्या हातानं एक आपल्याकडे दीपप्रज्वलन संपन्न करत असतो. कारण हा दिवा लावला, हा दिवा लावला म्हणजे पुढच्या वर्षापर्यंत तेवत राहणारच असं नाही, परंतु एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जेव्हा दीपप्रज्वलन होतं, याच माध्यमातून जेव्हा ज्यांच्या हस्ते हे दीपप्रज्वलन झालं, जेव्हा तो वक्ता आपले विचार घेऊन येतो, विचार देत असताना जेव्हा तो त्या विचाराचं प्रतिपादन करतो, तेव्हा एक एक मोलाचे विचार आपल्या अंतःकरणामध्ये ठसतात. असे मौलिक आजच्या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन ज्यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे ते श्री पंचकृष्ण तत्व प्रसारक संस्था परभणी या संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय सध्या परमपूजनीय विद्वतरत्न आचार्यवंत श्री मालेराज बाबाजी माणिकर, उपस्थित सर्व संत महंत, तपस्विनी माता आणि बहुसंख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, करावं तेवढं आपलं कौतुक कमी आहे. कारण आजकाल वेळ कोणालाच नाही, वेळ कोणाला नाही, परंतु वेळ काढून जेव्हा तुम्ही याचं आयोजन करता, आयोजन करत असताना फक्त तुमच्या अंतरी असणारा तो प्रभुनामाचा ध्यास, प्रभू कार्याचा ध्यास, पंथ सेवेचा ध्यास, पंथ विकासाच्या दृष्टिकोनातून आपलं काहीतरी योगदान लाभावं हाच असणारा तुमचा जो ध्यास आहे. या ध्यासाने प्रेरित होऊन तुम्ही दरवर्षी दरवर्षी याकरता म्हणतो, तसं आपल्या वर्षभर छोटे मोठे कार्यक्रम संपन्न होतच असतात, परंतु मोठ्या स्वरूपामधला हा कार्यक्रम संपन्न करत असताना एकच उद्दिष्ट आहे की त्या दयाघन परमेश्वराच्या नामाचा, त्यांच्या गुणकार्याचा मला विसर न व्हावा आणि तो जरी एखादा विसर पडला तरी या अधिकार संपन्न व्यक्तींनी यावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं. कारण शेवटी गुरु हा आपल्या जीवनातला वाटाड्या आहे. जेव्हा आपण रस्ता चुकतो, फक्त ज्यांचं काम आहे त्यांनीच उठा, ज्यांचं काम आहे त्यांनाच उठून घेऊन जा, बाकीचे त्याच्या पाठीमागे जाऊ नका. कारण आपण संपूर्ण समजदार व्यक्ती आहोत आणि परत परमेश्वराचं तत्व समजून घेण्याकरता वेळात वेळ काढून आपण घराला कुलूप लावून इथपर्यंत आलोत. म्हणून जर घराला कुलूप, तसं आपल्या जर मनाला जर कुलूप लागलं, शेवटी अंतःकरणाला जर कुलूप लागलं, शेवटी प्रवेश करायचे विचार कसे अंतःकरणामध्ये? म्हणून ऐकण्याकरता वक्त्याच्या पुढे श्रोता असावा लागतो. तेव्हा ऐकणाऱ्याचा आणि सांगणाऱ्याचं संधान साधलं जातं, तेव्हा कुठेतरी या कानातून त्या हृदयामध्ये ते विचार प्रवेश करतील. असो, म्हणून दरवर्षी आपण यांना आमंत्रित करतो. कारण सज्जन हो, तसा माझा विषय वेगळा होता, विषय माझा वेगळा होता, कारण माझ्याकडे जी सेवा होती या सभा मंडप उद्घाटनाची सेवा होती, परंतु मुळारंभ तोच आहे, मुळारंभ तोच आहे. ज्या अवताराचा आम्ही अवतार दिन संपन्न करत आहोत, या मार्गाशी अधिकार असलेले दत्तात्रय महाराज चतुर्युगी यांचा अवतार आहे. कृत, त्रेत, द्वापार आणि कली या चार युगामध्ये या अवतार विद्यमान आहेत. ते दत्तात्रेय जगद्गुरु या दत्तात्रयचा अवतार संपन्न करत असताना ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. कारण ज्या अवताराचा अवतार संपन्न करायचा त्या अवतारांच्या विशेषता आपल्याला कळणं गरजेचे आहे. कारण ज्या दत्तात्रयचा अवतार आपण संपन्न करत आहोत त्या दत्तात्रय प्रभूंनी जेव्हा मुळारंभी या तत्वाचं निरूपण केलं, हे ईश्वरी तत्व समजावून सांगत असताना अगोदर त्या ठिकाणी सभाच भरलेली होती. त्या ठिकाणी सभा भरलेली होती. जेव्हा दत्तात्रयचा अवतार करायला आम्ही ऐकतो, शेवटी भिक्षा कुठं आहे? कोल्हापूरला भिक्षा आहे. दुपारचं भोजन कुठं आहे? पांचाळेश्वरला आहे. पुराण श्रवण म्हणजे पुराणाचं श्रवण कुठं जाऊन करतात? कुठं बाबा? काशी. काशीला स्नान आहे आणि बद्रिकाश्रमला पुराण श्रवण आहे आणि माहुरी निद्रा आहे. तर या व्यवस्थेमध्ये जे महत्वपूर्ण येतं पुराण श्रवण, हे तत्वाचं निरूपण. ज्या तत्वाचं निरूपण जेव्हा केलं, एक नाही, दोन नाही, तीन नाही, असे किती ऋषी होते म्हणे? 88,000 ऋषी. 88,000 ऋषीला दररोज निरूपण करायचं, परावर शास्त्राचं दररोज निरूपण करायचं. म्हणजे खऱ्या अर्थाने तेव्हा ही सभा भरलेली आहे. जेव्हा तुम्ही आता हे संतांकडून विचार ऐकणार आहात, हे विचार तुम्हाला घरी ऐकायला भेटले असते का? सभेमध्ये आलात तुम्ही, कुठं आलात? ही ज्ञानाची सभा आहे, ही विद्वानांची सभा आहे, हे भक्तांची सभा आहे, ईश्वरी साधकांची सभा आहे. या सभेमध्ये तुम्ही उपस्थित झालात मुळे संतांचे विचार तुम्हाला श्रवण करायला भेटतील. तेव्हा ते विचार आमच्या दत्तात्रय दररोज, एक दिवस नाही, दोन दिवस नाही, दररोजचा हा त्यांचा क्रम आहे. दररोज 88,000 ऋषींना पुराण श्रवण करायचं, तात्विक विवेचन करायचं, तात्विक विचार द्यायचे, तेव्हा ती सभाच होती. ठीक आहे, आता कलियुग आहे. कलियुगाचं महत्व सांगत असताना आमच्या भाषकांनी सांगितले, कळी म्हणजे आकळिले, कळी म्हणजे आकळिले. या कलियुगामध्ये संपूर्ण आकर्षणच आहे, सर्व गोष्टींना आकर्षणच आहे. धर्माला आकर्षण आहे, कर्माला आकर्षण आहे, वयाला आकर्षण आहे, सर्व सर्व गोष्टीला आकर्षण आहे. मग शेवटी आता ही संख्या जर कमी असेल तेव्हा 88 सहस्त्र म्हणजे 88,000 ऋषी होते. किती होते? 88,000 होते. परंतु आता कलियुग असल्यामुळं आपले हजार बी इथं नाहीत. इथे संध्याकाळपर्यंत हजार. स्वयंपाक किती लोकांचा आहे शिंदे? 2000 लोकांचा आहे. येतील संध्याकाळपर्यंत, ते आपलं याचं टार्गेट पूर्ण होऊन जाईल आपलं. तर असं शेवटी ते परमेश्वर अवतार होते, युगाची ती महती होती. आता ही युगाचीच महती आहे, आकर्षण बसलेलं आहे, परंतु क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्वाची आहे. संख्येने किती झाला महत्व नाही.
जे आहेत ते कोण्या क्वालिटीचे आहेत, आपण संपूर्ण त्या ईश्वरावर आपली नितांत श्रद्धा आहे, त्या ईश्वराबद्दल आपल्याला आवडी आहे, त्या ईश्वराबद्दल काहीतरी आपण समर्पित करा, आपली तुमची भावना आहे. या सभेमध्ये आलात, मग तेव्हाची ती सभा दत्ताप्रभूंच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली, म्हणून आज तो दत्ताप्रभूंचा विचार आमच्यापर्यंत आलेला आहे. जर तेव्हा ती सभा भरली नसती, दत्ताप्रभूंचा आध्यात्मिक जरी कार्य सुरू राहिलं नसतं, तर तो परमेश्वरीय विचार आमच्यापर्यंत आला असता की नाही, ती शंकाच येते त्या ठिकाणी. कारण शेवटी जेव्हा ईश्वराने विचार दिलेले आहेत, ईश्वरांच्या मार्गाचे पाईक असणारे आमचे थोरथोर विभूती, थोरथोर विद्वत विद्वत महंत यांनी हा विचार सदोदित तुमच्या आमच्यामध्ये, तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये प्रेरित करण्याचा, प्रज्वलित करण्याची ते विचार केलेला आहे, विचार ठेवलेला आहे. वेळोवेळी आम्हाला ते मार्गदर्शन करत आलेले आहे. ती सभा महत्वाची आहे. कारण सभा म्हणजेच एकट्याची सभा नसते. एकटी सभा असते का? समजा बाबांना आपण बोलवलं असतं, आदरणीय सध्याच्या दानसत्राचे अध्यक्ष बाबा आले असते, त्या खुर्चीवर विराजमान झाले असते, बाबांच्या निघण्याची वेळ झाली, बाबा निघून गेले असते, सभा झाली असते, तुम्ही म्हटले असते का? म्हटले असते तुम्ही. सभा झाली केव्हा म्हणणार? बाबा अध्यक्ष स्थानापन्न होते, संत महंत दानपीठावर बरेचसे बसलेले होते, बरेचसे अनुयायी वर्ग हे विचार श्रवण करण्याकरता आलेले होते. या दानसत्रामध्ये, या दानसभेमध्ये आम्ही उपस्थित होतो. जेव्हाच बहुतांचा एकवटा, बहुतांचा मेळा ज्या ठिकाणी असतो तो ती सभेचं त्याला रूप असतं. आता आम्हाला सभा माहिती आहेत, लाखोंच्या उपस्थितीमधल्या आम्ही सभा बघतो, प्रत्यक्षात नाही बघण्याचा योग आला तर शेवटी त्या टीव्हीवर दिसतात, अमक्या पक्षाची तमक्या पक्षाची, ठीक आहे. शेवटी तिथं ते किरायाने आणलेली माणसं असतात, तिथं ते किरायाने आणलेली माणसं असतात. इथं किरायाने तुम्हाला कोणी आणलेलं आहे का? तुम्हाला कोणी म्हटलं का, हे आयोजक म्हणून म्हटलं का, ठीक आहे तुमचं दररोजचं 1000 रुपये रोज आहे ना, आमच्याकडून 1500 घ्या, परंतु आमच्या सभेची शोभा वाढवा नाही. कारण हे आपल्या अंतःकरणामधला भाव आहे, हे आपली श्रद्धा आहे, म्हणून सभा महत्वाची आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण दरवर्षी त्या श्रीमूर्तीचं दर्शन घेतो, आपली भोळी भावडी श्रद्धा समर्पित करतो, पण ही समर्पित करण्या अगोदर इथे एक सभा भरलेली आहे, इथे एक सभा तयार झाली होती. ही कोणाची सभा होती? तेवढे तेव्हा पहिल्या सभेला एवढे ते काय लोक नव्हते, बोटावर मोडले ते 5-10 लोकच होते, 5-10 लोक होते. आणि त्या 5-10 लोकांना निरोपण आदरणीय सध्या कैवल्यवासी जेतादादा करायचे. मग त्या सभेमध्ये हे ठरलं सदोदित बाबा तुम्ही 8 दिवसा 15 दिवसाला येऊन सांगता, परंतु मुळात ब्रह्मविद्या कशी कापूर होत आहे, वेळोवेळी त्या ब्रह्मविद्या सतत ऐकावं लागतं, श्रवण करावं लागतं, चिंतन करावं लागतं, मनन करावं लागतं, निध्यासन करावं लागतं. जेव्हा सतत सतत आम्ही करू तेव्हा ते विचार आमच्यामध्ये जागे राहतील. बाबा हे इतक्या दिवसाचा गॅप काही आम्हाला परवडणारा विषय नाही. बाबांनी म्हटलं इतक्या दिवसाला परवडणारा विषय नाही. शेवटी तुम्ही बघितलात तर तुम्ही कुठून, कोणी कोण्या जिल्ह्यातून, कोणी कोण्या जिल्ह्यातून या ठिकाणी व्यवसायाच्या निमित्तानं आलात.
शेवटी मोजका पगार आहे, त्या मोजका पगारावर तुम्हाला पोटचा खर्च आहे, शेवटी तुमचे काही गरजा आहेत, राहण्याचा खर्च आहे, एवढ्यामध्ये शेवटी आईसपैस तर काय आपला बंगला तुम्हाला काही किराणा करता येतच नाही, कारण पगार कमी आहे. छोट्या छोट्या रूमा, कुठे सत्संग भरवायचा, कुठेही सभा आपली बोलवायची, कुठे सभा भरवायची, कारण चार लोक एकत्र आल्याशिवाय विचाराचं आदान प्रदान होत नाही. आणि विचाराचं आदान प्रदान जीवनामध्ये होणं महत्त्वाचं आहे. तर जोपर्यंत आपण आपल्या विचाराचं देवाणघेवाण करत नाही तोपर्यंत नवनीत आमच्या हाती येत नाही. स्वामींचंच म्हणणं आहे, परस्पर मथन की जमत नूतन होय. जेव्हा परस्परामध्ये आपण विचाराचं मंथन करू, काहीतरी नवनीत त्यामधून निघणार आहे. हे नवनीत जेव्हा काढायचंय, परस्पर म्हटल्यानंतर एकच नाही, त्या ठिकाणी दुसऱ्याला, तिसऱ्याला, चौथ्याला, पाचव्याला अशी संख्या वाढत जाते. जेव्हा समजा हे 5-10 मोठा मोठा मोठ्या की ही सभा होती, या सभेला कैवल्यवासी जयतादांनी सांगितलं, ठीक आहे, हरकत नाही, मी आठवड्याला तरी इथंच येऊन थांबतो, पण जागा कुठे आहे? मग शेवटी अगोदर या सभेमध्ये ठरलं, अगोदर जागा आपण निश्चित करायची, निश्चित करायची. योगायोग असा, आग लागल्यानंतर त्या आगीला शांत करण्याकरता पाण्याची गरज असते, आग लागल्यानंतर त्या आगीला शांत करण्याकरता पाण्याची गरज असते. आता आमच्या भक्तमंडळाच्या हृदयामध्ये ती आग लागलेलीच होती, जागा केव्हा केव्हा मिळेल, जागा केव्हा केव्हा मिळेल. शेवटी एक आमच्या ईश्वराचा सद्भक्त, ज्यांनी या अग्निशामक दलामध्ये सेवारत होते, ते आदरणीय श्रद्धेय सन्माननीय नरके साहेब, नरके साहेबांनी सांगितलं, जागा आहे परंतु एकीचे बळ मिळते फळ. जर ही जागा जर आपल्याला हस्तगत करायची असेल तर आपली सर्वांची एकजूट होणं गरजेचं आहे. मग शेवटी जेव्हा हे सभा आमची एकवटली, बळकट झाली, बळकट झालेल्या सभेला त्या दत्तात्रयप्रभूंचा कृपाआशीर्वाद प्राप्त झाला. आणि म्हणता पाहता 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 इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. का सकाळीच मी आल्याबरोबर म्हटलं का.